गुजराती खमण ढोकळा म्हटलं की आठवण होते ते जाळीदार मौसूद ढोकळ्याची. मार्केटमध्ये जसा मिळतो तसा जर ढोकळा घरीच बनवता आला तर काय, प्रत्येकाला सहजरित्या बनवता येईल असं अचूक प्रमाण सांगणार आहे. सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. पहिल्या प्रयत्नात जरी तुम्ही बनवणार असाल तर अगदी मौसूद जिभेवर ठेवताच विरघळणारा असा हलका फुलका जाळीदार ढोकळा आज बनवायचा आहे. सकाळच्या घाई गडबडीत जर बनवायचा असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे ढोकळ्याचं जे बॅटर आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. जास्त वेळ लागत नाही किंवा ढोकळ्याचं जे बॅटर आहे ते फेटण्यासाठी जर वेळ नसेल तर असंही तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून 15 ते 20 मिनिटांमध्ये ढोकळा बनवू शकता. एक वाटी दही घेतलेलं आहे. दही आणि पाणी मिक्स आहे, ताक केलेलं नाही. अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी असं एक वाटी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. एक वाटी बेसन असेल म्हणजे एक वाटी डाळीचं पीठ असेल तर एक वाटी पाणी किंवा ताक घ्यायचं आहे. इथे मी ताक घेतलेलं आहे. 2 चमचे साखर घातलेली आहे आणि किंचितशी हळद घालायची आहे. डाळीचं पीठ जे आहे ते घरच्या डाळीचं पीठ आहे, त्यामुळे थोडंसं पांढरापणा असतो घरच्या डाळीला, त्यामुळे तुम्हाला पीठ पांढरं दिसत असेल. आणि 2 चमचे तेल घालायचं आहे, मोठे 2 चमचे. हा जो एक चमचा मी घातला त्यामध्ये तुम्हाला लहान चमचे पोहे खायचा जो चमचा आहे ते 3 चमचे तेल होते, म्हणजे 6 लहान चमचे जर म्हटलं तर 6 चमचे तेल तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे. अर्धा चमचा त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. ढोकळा थोडासा खमंग लागावा त्यासाठी हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे काप आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घातल्या आणि एका हिरवी मिरचीचे काप घातले, अर्धा इंच आल्याचे काप घातले, मिक्सरला छान असं फिरवून घेतलं. मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. एक वाटी पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ घेत असताना चाळून घ्यायचं, म्हणजे ढोकळा जो आहे तो जाळीदार होतो, हलका फुलका होतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये जे बॅटर आहे ते बनवून घेते, तोपर्यंत इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि जाळी ठेवलेली आहे. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिश्रण फिरवून घेतलेलं आहे आणि तुम्ही ते पाहू शकता मिश्रण किती सैलसर झालेलं आहे. यामध्ये नंतर पाणी घातलेलं नाही. अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी याचं ताक बनवलेलं आहे. आणि म्हणजे एक वाटी तुम्हाला जर डाळीचं पीठ असेल तर एक वाटी पाणी किंवा ताकाचा तुम्ही वापर करू शकता. जे मिश्रण आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. एवढं सैलसर पीठ ठेवायचं आहे, जास्त घट्टसर पीठ ठेवायचं नाही. अशा पद्धतीने मी सैलसर पीठ बनवलेलं आहे. तुम्हाला हे जर मिक्सरमध्ये फिरवायचं नसेल तर तुम्ही चमच्याच्या किंवा फोर्कच्या साहाय्याने 5 ते 7 मिनिटासाठी हे छान असं अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. घाई गडबडीत बनवायचं असेल किंवा अशा पद्धतीने फेटून घेण्यासाठी वेळ नसेल तर मिक्सरच्या भांड्यात जरी बनवलं तरी आपल्याला पटकन छान असं मिश्रण तयार होतं.
तुम्हाला इथे सैलसर दिसत असेल अशा पद्धतीनेच कन्सिस्टन्सी ठेवल्यानंतर ढोकळा जो आहे तो जाळीदार होतो आणि घशामध्ये ठोठरा बसत नाही. 15 ते 20 मिनिटांसाठी हे मिश्रण तुम्ही झाकून ठेवू शकता, परंतु गडबडीतच जर बनवायचं म्हटलं तर मी हे 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं नाही. 5 मिनिटं थोडंसं रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं आणि 5 मिनिटांनंतर त्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आणि छान असं फेटून घेतलं. इथे तुम्ही इनोचा वापर करू शकता, परंतु मी इनो वापरलेला नाही. 1 चमचा सायट्रिक ॲसिड जे आहे ते 1 चमचा त्यामध्ये घातलेला आहे. एक वाटी बेसनसाठी 1 चमचा सायट्रिक ॲसिड याचं प्रमाण अचूक आहे. तुम्ही सायट्रिक ॲसिडऐवजी इनो वापरणार असाल तर इनो वापरू शकता. 1 चमचा इनो वापरायचा. इनोही वापरणार नसाल तर तुम्ही एका लिंबाचा रस वापरायचा. त्यापैकी तुम्ही काही वापरू शकता. मी सायट्रिक ॲसिड वापरलं आणि मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मिश्रण छान असं फुलून आलेलं आहे. ढोकळ्याचं जे मिश्रण जे काही फुलून येतं ते इथंच फुलून येतं. पाण्यामध्ये ठेवल्यानंतर शिजण्यासाठी जेव्हा आपण ढोकळा ठेवतो त्यावेळी फुलत नाही. जेवढं हलकं फुलकं मिश्रण होणार आहे ते इथेच होतं. हे जे बॅटर आहे अगदी हलकं फुलकं असं झालेलं आहे. ज्या डब्यामध्ये हे मिश्रण ओतून घेणार आहे त्याला तेल लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने डब्यामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. सकाळच्या घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर मायक्रोवेव्हमध्ये 5 मिनिटांमध्ये ढोकळा होतो आणि तोही अगदी जाळीदार मौसूद छान ढोकळा बनतो. सर्व मिश्रण या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. हे जे बॅटर आहे डब्यामध्ये जास्त टॅप करायचं नाही, थोडंसं एकसारखं करून घेतलं की उकळी आलेल्या पाण्यामध्ये हा डबा ठेवायचा आहे. थोडंसं एकसारखं चमच्याच्या साहाय्याने एकसारखं करून घेतलं, जास्त टॅप करायचं नाही. पाण्याला उकळी आलेली आहे. या पातेल्यामध्ये जाळी ठेवल्या, त्यावरती हा डबा ठेवायचा आहे आणि प्लेट एक ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 15 मिनिटांसाठी ढोकळा आपल्याला शिजू द्यायचा आहे. कुकरमध्ये तुम्ही बनवू शकता. कुकरची शिट्टी काढून कुकरमध्ये पण 15 ते 20 मिनिटांमध्ये ढोकळा झटपट होतो. ढोकळा छान असा झालेला आहे. 15 ते 20 मिनिटांमध्ये ढोकळा झालेला आहे. चाकूच्या साहाय्याने चेक करून पाहिलं तर चाकूला मिश्रण चिकटलं नाही की तो डबा साईडला काढून ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण एका पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घातलं.
फोडणी करून घेऊया.
माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी फोडणीमध्ये कढीपत्ता घातला नाही. अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे, थोडासा हिंग घालायचा आणि हिरव्या मिरचीचे काप घालायचे. फोडणी करून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, 2 मोठे चमचे साखर घालायची. साखर विरघळेपर्यंत उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचं. हे पाणी ढोकळ्यावरती थोडंसं पसरून घ्यायचं.
ढोकळा शिजला की नाही ते चेक करताना कॅमेरा बंद होता म्हणून तुम्हाला मी ते दाखवलेलं आहे. चाकूला कुठेही मिश्रण चिकटलं नाही की ढोकळा शिजलेला आहे. ढोकळा थंड झाल्यानंतर भांड्यातून साईडला काढायचा आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. डब्याला तेल लावलेलं आहे त्यामुळे डब्याला ढोकळा चिटकत नाही आणि वरून थोडीशी फोडणी पसरून घेऊया. थोडंसं टॅप केलं की ढोकळा प्लेटमध्ये डब्यातून साईडला अलगद निसटतो. ढोकळा तर तयार झाला, तुम्हाला मी कट करून दाखवते. अगदी मऊसूत असं झालेलं आहे आणि छान जाळीही पडलेली आहे. मार्केटमध्ये जसा भेटतो तसा ढोकळा घरी बनवायला अगदी सोपा आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आणि साखरेचं पाणी जे बनवलेलं ते थोडंसं पसरून घेतलं आणि ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. मग तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणी बनवून त्यासोबतही खाऊ शकता. चवीला छान लागतो. नाश्त्यासाठी काही गडबडीत होणारा ढोकळा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.